Hello everyone, welcome to Double Academy. पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की टीईटीची जी काही एक्झाम आहे त्याच्यासाठी एकूण किती उमेदवारांनी फॉर्म फिलअप केलेले आहेत. म्हणजे जे प्रिपरेशन करणारे स्टुडंट्स आहेत त्यांच्या हे लक्षात येईल की एकूण किती कॉम्पिटिशन जे आहे तुम्हाला फेस करावी लागणार आहे आणि टोटल कॉम्पिटिशन किती असणार आहे एक्झामसाठी. तर या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते बघण्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये टेट, टीईटी यांच्यासाठी पण बॅचेस ज्या आहेत त्या सुरू सुरू झालेल्या आहेत. आणि तुम्ही न्यूज वाचले असेल तर तुम्हाला हे पण माहिती आहे की टेटची पण एक्झाम डेट जी आहे डिक्लेअर झालेली आहे. तर बघा, अंगणवाडी सुपरवायझर असेल किंवा टेट, सेट, नेट आणि टीईटी या सर्वांसाठी अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत आणि सध्या ऑफर सुरू आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणती पण बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. त्या सर्व बॅचेसमध्ये जे पण तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जात आहेत. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. ठीक आहे. तर आता आपण जाणून घेणार आहोत की टीईटीची जी एक्झाम आहे त्याच्यासाठी एकूण किती उमेदवारांनी फॉर्म जे आहेत ते फिलअप केलेले आहेत. तर बघा, चार लाख बहात्तर हजार उमेदवार जे आहेत ते टीईटीची परीक्षा जी आहे ती देणार आहेत. म्हणजे एवढ्या उमेदवारांनी फॉर्म जे आहेत ते फिलअप केलेले आहेत. बघा, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर महाराष्ट्रातील शिक्षण क्षेत्र एक निर्णायक परीक्षेसाठी पुन्हा एकदा सज्ज झालेले आहे. तेवीस नोव्हेंबरला होणारी शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच टीईटी जी आहे आणि ती तेवीस नोव्हेंबरला होणार आहे आणि त्यानंतर टेटची जी एक्झाम आहे ती आठ फेब्रुवारीला त्याची एक्झाम डेट जी आहे ती ती डिक्लेअर झालेली आहे. तुम्हा सर्वांना कल्पना असेलच. तर मग त्यानंतर बघा, राज्यातील तब्बल चार लाख ऐंशी हजार उमेदवार जे आहेत यापूर्वी टीईटी परीक्षेला बसणार असून यातील जवळपास अर्धे उमेदवार जे आहेत ते कार्यरत शिक्षक आहेत. म्हणजे विचार करा, जे ऑलरेडी टीचिंग करत आहेत आणि तरी पण ते लोक एक्झाम देत आहेत तर ते चांगल्याच प्रिपरेशननी एक्झाम देणार देणार आहेत. त्याच्यामुळे फार चांगली कॉम्पिटिशन आहे तुमच्यासाठी. त्यामुळे प्रिपरेशन करताना तुम्हाला व्यवस्थित प्रिपरेशन जे आहे करावं लागणार आहे. लक्षात घ्या, चार लाख ऐंशी हजार उमेदवार जे आहेत ती ही एक्झाम देणार आहेत. पुढे बघा, तर सध्या ऑनलाईन क्लासरूमच्या फॉर्मॅटमध्ये पण जे काही आहे काही टीचर्स जे आहेत ते टीचिंग करत आहेत. म्हणजे सांगण्याचा उद्देश हाच आहे की चार लाख ऐंशी हजार एवढे विद्यार्थी जे आहेत ते एक्झामला बसणार आहेत. त्याच्यामुळे जे पण विद्यार्थी परीक्षेसाठी प्रिपेअर करत आहेत तुमचं कॉम्पिटिशन बरंच चांगलं असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जे आहे प्रिपरेशन तुमचं योग्य पद्धतीने सुरू ठेवणं गरजेचं आहे. एक्झाम जी आहे तुमची तेवीस नोव्हेंबरला होणार आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलेलं आहे की टेटची एक्झाम जी आहे किती उमेदवार देणार आहेत आणि एकूण तुम्हाला किती कॉम्पिटिशन याच्यासाठी फेस करावी लागणार आहे, या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण बघितलेली आहे. आणि त्यामध्ये तुमच्यासाठी TET, T E T, NET, SET, anganwadi या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. जर तुम्ही टेटच्या एक्झामसाठी पण प्रिपरेशन करत असाल तर डेफिनेटली तुम्ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. आणि या सर्व बॅचेसमध्ये तुमचा सिलेबस कव्हर केला जाणार आहे. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या पण तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. आणि या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायचे आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. Eight zero one zero four five double seven six zero हा नंबर आहे. तर पहा, या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.